कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा 375वा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव बीज सोहळा बुधवारी दिनांक 27 मार्च रोजी हरिनाम गजरात देहूत पार पडला. सोहळ्यास राज्यभरातून लाखो वारकरी देहूनगरीत दाखल झाले होते. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणत जगाला समता, शांतीचा आणि विवेकाचा संदेश देणारे महान व्यक्तिमत्व म्हणजे संत तुकाराम. संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठास गेले अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. त्याच आख्यायिकेस अनुसरून तुकाराम बीज सोहळा परंपरेनं साजरा करण्यात आला. सोहळ्यात पहाटे 3 वाजता काकडा आरती, पहाटे 4 वाजता तुकाराम महाराजांच्या पादुकांना महापूजा, अध्यक्ष आणि विश्वस्त यांच्या हस्ते श्री संत तुकाराम महाराज महापूजा झाली. पवमान अभिषेक झाल्यानंतर सकाळी 10 ते 12 दरम्यान हरिभक्त पारायण बापू महाराज देहूकर यांचं कीर्तन सेवा झाली. त्यानंतर तुकाराम महाराजांचे पालखी प्रस्थान झाले. वैकुंठ मंदिरात आरती प्रदक्षिणा घालून नांदुरकीच्या वृक्षाजवळ जमलेले लाखो वारकरी भाविकांनी एकाच वेळी पुष्पवृष्टीनं सोहळा पार पडला. सोहळ्यासाठी आलेले वारकरी दिवसभर पालखी दर्शन, तुकारामांच्या पादुकांचं दर्शन, त्याचबरोबर कीर्तन भजनाचा आनंद घेत महाप्रसाद झाला. बीज सोहळा हा वारकऱ्यांचा अत्यंत मानाचा मानला जातो. वारकरी पंथाचे कळस तुकोबा आहेत. एका अभंगात तुकोबांच्या शिष्या संत बहिणाबाई यांनी म्हटलंय. हे पाहता तुकोबांच्या बीजाला अनन्यसाधारण महत्व आहे. बापू महाराज देहूकर कीर्तन सांगता होते. त्याचबरोबर देहूला वैकुंठ गमन केलेल्या स्थानी एक चमत्कार आज देखील पाहण्यास मिळतो. देहूला संत तुकाराम महाराज जिथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही नांदुरकी नावाचा वृक्ष आहे. आजही तो तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी, अर्थातच ज्यावेळी तुकोबाराया वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो आणि याची अनुभूती लाखो भक्तगण घेतात. संत तुकाराम महाराज बीजसाठी भाविकांची मोठी गर्दी केली होती. या महोत्सवास अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त वसंत परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे बीज सोहळ्यास उपस्थित होते. निगडी तहसीलदार जयराज देशमुख, नायब तहसीलदार प्रवीण ढमाले, देहू नगरपंचायत मुख्याधिकारी निवेदिता घारगे, देहू नगरपंचायत नगराध्यक्षा पूजा दिवटे, खासदार श्रीरंग बारणे, शाहूनगर नगरसेवक नारायण बहिरवडे, नगरसेवक योगेश काळोखे, प्रवीण काळोखे, योगेश परंडवाल, मयूर शिवशरण, माजी सरपंच कांतीलाल काळोखे, संजय महाराज मोरे, माणिक महाराज मोरे, देहू नगर पंचायतीचे नागसेवक पदाधिकारी, परिसरातील ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, देहूकर नागरिक, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील विविध भागातील दिंड्या दिंड्यातून आलेल्या भाविकांनी देहूत हरिण गजर करत देहू नगरी भाविकांचं नामजय घोषणा दुमदुमली. देहू मंदिर, गाथा मंदिर, इंद्रायणी नदी घाट आणि गाथा मंदिर परिसर, वैकुंठ मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीनं फुलला होता. मिळेल त्या ठिकाणाहून भाविकांनी बीज सोहळा अनुभवला. यात इंद्रायणीचे दुतर्फा घाटावर, परिसरातील उंच इमारतीवर, झाडांवर बसून अनेक भाविकांनी बीज सोहळा पाहत या सोहळ्यात सहभागी झाले. भाविकांच्या स्वागतासह सुरक्षिततेस मोठी दक्षता घेत वाहन प्रवेशावर मर्यादा आणून देहूतील रस्ते भाविकांच्या रहदारीस खुले ठेवण्यात पोलीस आणि देहू नगरपंचायत प्रशासनास यश आले. बीज सोहळ्याचे प्रशासनीय नियोजन प्रांत हवेली संजय अस्वले, तहसीलदार जयराम देशमुख, देहू नगर पंचायत मुख्याधिकारी निवेदिता घारगे, देहू देवस्थानचे वतीनं संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, विश्वस्त संजय महाराज मोरे, माणिक महाराज मोरे यांनी प्रभावी नियोजन करून भाविकांना सेवा सुविधा दिल्या. कमी वेळेत जास्तीत जास्त भाविकांचे सुलभ दर्शन होईल अशी व्यवस्था केल्यानं भाविकांनी समाधान व्यक्त केले. देहूला जत्रेचं स्वरूप आलं होतं. भाविकांनी दुतर्फा असलेल्या दुकानातून प्रसाद खरेदीस गर्दी केली. देहू नगर पंचायतीनं यावर्षीही भाविकांच्या स्वागताची तसेच भाविकांना नागरी सेवा सुविधा देण्यास कंबर कसली आहे. स्वच्छता, आरोग्य सेवा, पाणी पुरवठा, विद्युत रोषणाई, CCTV यंत्रणा, जंतुनाशके फवारणी, PSC यंत्रणा विकसित केल्यानं भाविकांना सूचना देण्यास उपयुक्त ठरल्याचं कनिष्ठ अभियंता संगपाल गायकवाड यांनी सांगितलं. तुकाराम महाराज बीज महोत्सवात देहू येथे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आणि पोलीस मित्र वेलफेअर असोसिएशन ऑफ इंडियाच्या तर्फे बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यात पोलीस मित्रांनी सेवा रुजू केली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त कोळी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त कसबे साहेब, पोलीस निरीक्षक सुनील दहिफळे, पोलीस उपनिरीक्षक जमदाडे साहेब, पोलीस मित्र वेलफेअरचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजी जाधव, पुणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र जाधव, कमांडर किरण कोल्हे, सचिन घोंगडे, संदीप चोपडे, निलेश कापडणे, करण कवळे, सुरज शिंदे, कैवल्य टोंपे, इतर पोलीस अधिकारी आणि कमांडर यांनी परिश्रम घेतले. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, देहू, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.